नमस्कार मंडळी. तर मंडळी, बऱ्याचशा ताई दादांच्या कमेंट आल्या होत्या की तुमच्या घरामध्ये जी शिवाजी महाराजांची फ्रेम आहे ती कशी बनवली, कितीला बनवली आणि तिला खर्च कि किती आला आणि टी व्ही युनिट आहे त्याबद्दलसुद्धा बऱ्याचशा कमेंट होत्या की तुमचं टी व्ही युनिट आम्हाला दाखवा, कसं बनवलं आहे, खर्च किती आला आणि त्याला काय काय वापरलं आहे ते सांगा आम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे आणि सांगणार पण आहे, तर कसं कसं बनवलं आहे ते. तर चला तुम्हाला मी दाखवते आता. तर मंडळी हे पहा, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकची ही फ्रेम आहे. तर ही फ्रेमची लांबी रुंदी आहे आठ बाय तीनची आहे. तर ही फ्रेम आम्हाला पडली होती अठरा हजार रुपयाला. त्या भैयांनी सांगितली होती आम्हाला वीस हजार, पण आम्ही दोन हजार कमी करून ती अठरा हजार रुपयाला त्यांनी फायनली आम्हाला दिली. तर ही म्हणजे पुट्टीमध्ये नाही बनवलेली, ही फायबरमध्ये बनलेली आहे. तर मंडळी आता ही फ्रेम कशी बसवली भिंतीला त्याच्याबद्दलचा सगळा इतिहास पण मी तुम्हाला पूर्ण सांगते. तर ही फ्रेम आम्ही त्या भैयाला सांगितलं होतं बनवायला. तो बोलला की तुमच्या घराचं काम चालू आहे तर तुमच्या भिंतीमध्ये म्हणजे प्लास्टर करायच्या आधी तुम्ही त्याला एक ते दीड इंचाचा खाचा ठेवा, खाच ठेवा आणि त्यानंतर बाकीच्या भिंतीला सगळं तुम्ही प्लास्टर करून टाका. तर ते भैया आले, आम्हाला माप घेऊन दिलं त्या फ्रेमचं व्यवस्थित त्यांनी आणि एवढा एवढा म्हणजे भाग तुम्ही तसाच ठेवा बोलले बिना प्लास्टरचा. मग आम्ही तेवढा भाग तसाच ठेवला बिना प्लास्टरचा, एक ते दीड इंच खास तशी ठेवली, बाकीच्या भिंतीला सगळं प्लास्टर करून घेतलं. आणि त्यानंतर मग प्लास्टर झाल्यानंतर त्या भैयांनी म्हणले की फ्रेम बनवून झालेली आहे. मग त्यांनी फ्रेम घेऊन आले ते व्यवस्थित, काहीतरी रिक्षामध्ये घेऊन आले होते ते. आणि मग आणल्यानंतर त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने ती फ्रेम आम्हाला ठोकून दिली भिंतीमध्ये. तर भिंतीमध्ये त्यांनी कशी ठोकली, मोठाले कुऱ्हाडी खिळे असतात पहा, तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती पण असेल ते कुऱ्हाडी खिळे मोठाले असते. तर त्यांनी त्या कुऱ्हाडी खिळ्यांनी व्यवस्थित पॅक ठोकून दिली आम्हाला, म्हणजे ती खाली पडणार नाही, एकदम पॅक राहील. तर फ्रेम तर फिट झाली. त्यानंतर मग आमचं फर्निचरचं काम चालू होतं घरामध्ये. मग फर्निचरवाल्यांनी काय केलं, ही साईडची जी फ्रेम आहे ना ती बनवली, म्हणजे माप माप घेतलं त्यांनी आणि जागेवरच ती व्यवस्थित ठोकून टाकून व्यवस्थित ती एकदम तंतोतंत ती फ्रेम बनवली साईडची प्लायची. त्यानंतर मग वरून काच बसवायची होती. कसं आहे ना, ती धूळ वगैरे बसून म्हणलं फ्रेम खराब होईल किंवा कोणी हात लावतं असं त्यांनी खराब होऊन जाईल, त्यामुळं काच बसवायची होती. तर आम्ही त्याच्यावरती काच कोणती बसवली, आपल्या ज्या फोर व्हीलरला काचा असतात ना, तर ती काच आहे, म्हणजे खूप जड आहे ती काच आणि म्हणजे सेफ्टीच्याच हिशोबाने आम्ही बसवली ती काच. कसं आहे तर व्यवस्थित म्हणजे मजबूत बसवली ती, पण खाली जर पडली तर बाय चान्स कोणाला लागू नये यासाठी खाली पडली तर त्याचे क्रिस्टल बनून खाली पडती. तर या हिशोबाने आम्ही मग ती काच बसवली. एकदम छान काच आहे ती पण आणि मजबूत आहे एकदम, असे खिळे वगैरे त्याला सगळे पॅक आहे.
तर काच बसवायच्या आधी आमच्या इलेक्ट्रिशियननी मग लाईटीची स्ट्रीप बसवली आतून. तर लाईटीची स्ट्रीप ही खूप छान आहे, छान आहे ती पण, कारण आम्ही इथं राहायला येऊन चार पाच वर्ष झाले तरी पण ती आतापर्यंत काही खराब झाली नाही, एकदम व्यवस्थित आहे. आणि लाईटीचा चोक आहे ना आम्ही त्या फ्रेममध्ये नाही ठेवलेला, फ्रेममध्ये बसवला नाही. लाईटीचा चोक आम्ही इथं कोपऱ्याला बाहेरून बसवलाय. तो कसा बसवला, कारण जर लाईटीचा बायचान्स लाईटीचा चोक जर खराब झाला तर आपल्याला बदलायला बरं पडेल. सारखं सारखं ती काच खाली उतरायची गरज नाही, कारण काच इतकी जड आहे ना, ती दोन तीन माणसं तर आरामशीर लागतात ती काच खाली घेण्यासाठी, पुन्हा लावण्यासाठी. तर असं आहे. आणि तो लाईटीचा चोक आहे ना आतमध्ये बसवला ना आपण, तो गरम पण होतो आणि त्यामुळं चोकसुद्धा खराब होण्याचे चान्सेस असतात किंवा आपली लाईटीची स्ट्रीप आहे ना ती सुद्धा खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे लाईटीचा चोक कधी पण आपण बाहेरूनच बसवायचा, आतून फ्रेममध्ये काचेच्या आतून नाही बसवायचा. तर हे एक व्यवस्थित केलेलं आहे आम्ही, त्यामुळे चार पाच वर्ष झाले ती लाईट सुद्धा खराब झालेली नाही. तर ती लाईट आहे ना आम्ही असं सणावाराला काही फंक्शन असलं किंवा सकाळ संध्याकाळ आम्ही आवर्जून लावतो. सकाळ संध्याकाळ असं फ्रेश आणि एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर हॉलमध्ये त्या फ्रेममुळं काय झालं, जास्त डेकोरेशन करायची गरज नाही पडली, काहीच नाही, एकदम मस्त वाटतं हॉल आपला. तर मंडळी फ्रेमबद्दलचा पूर्ण इतिहास तर मी तुम्हाला सांगितला. आता ही कितीला पडली आम्हाला सगळं, कोणती वस्तू किती कितीला पडली ते पण मी तुम्हाला सांगते. तर ही फ्रेम पडली आम्हाला अठरा हजार रुपयाला. त्यानंतर काच पडली साडेसात हजार रुपयाला आणि जी आतली स्ट्रीप आहे ना लाईटीची ती पडली आम्हाला अडीच हजार रुपयाला आणि लाईटीचा जो स्ट्रीपचा चोक आहे ना तो पडला साडेसहाशे रुपयाला. तर असा पूर्ण फ्रेमचा खर्च आला आम्हाला. म्हणजे आम्ही तरी पण ही जो प्लायमध्ये बनवलेली ना साईडची फ्रेम ही नाही धरलेली, कारण फर्निचरचं काम चालू होतं ना त्यावेळेस, तर ते फर्निचरचं काम सगळं फर्निचरवाल्याच्या याच्यातच गेलं, त्याच्यामुळे ते धरलंच नाही. बाकीचा खर्च सांगते मी तुम्हाला. तर पूर्ण खर्च हा अठ्ठावीस हजार सहाशे पन्नास रुपये आलेला आहे या फ्रेमला, साईडची प्लायची फ्रेम सोडून. तर असं आहे ह्या फ्रेमचं. तर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अजून काही प्रश्न असतील तर तेही विचारा. जी फ्रेम बनवली ना त्या भैयानी, तर ते आमच्या इथंच नगर पुणा रोडला राहतात, त्यांचं तिथं दुकान पण आहे. तर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा, मी तुम्हाला त्यांचा नंबर पण देईन मग. तर मंडळी तुम्ही बघू शकता फ्रेमच्या बाहेरून आम्ही इथं चोक लावलेला आहे. तिथूनच थोडंसं म्हणजे छिद्र पाडून आम्ही वायर बाहेर काढली आणि चोक तिथं लावला, म्हणजे तो गरम होत नाही आणि आपली स्ट्रीप आहे ना लाईटीची ती खराब होत नाही आणि चोक पण मग पटकन खराब होत नाही. आणि हे पहा, काच बसवलेली आहे ना, तर याच्यामधून बरोबर अशी खाच तयार होती आणि यामधून जो आतमधला गॅस आहे ना, जी गरमी आहे ना ती बाहेर निघून येते. तर मंडळी हे साईडने जे प्लायची फ्रेम बनवलेली आहे ना ही तीन इंच रुंद आहे पहा, असं जाड बसवलेलं आहे भरपूर. हे पहा असं तीन इंच रुंद आहे, रुंदीला आहे आणि वरतून पण तीन चार इंच असं इथून रुंदीला आहे, म्हणजे चांगली मजबूत बसवली आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आतून स्ट्रीप दाखवते मी तुम्हाला. हे पहा, असं इथं वायर आहे आणि इकडून चोकला ही वायर जॉईन केलेली, थोडंसं छिद्र पाडून, आणि ही अशी स्ट्रीप आहे. तर स्ट्रीपवरून पण काहीतरी कवर असतो, तो आतून बसवलेला आहे, एकदम उघडी नाही आहे स्ट्रीप असे. आणि आता याला बरंच दिवस झालं साफ केलेली, सहा महिने होऊन गेले. तर तुम्ही बघू शकता आतून अशा जाळ्या झाल्यात थोड्या थोड्या. तर अजून आता इतक्या लवकर लवकर आम्ही काढत नाही, सारखं जर सारखं सारखं जर काढलं ना तर फ्रेम खराब होती. तर त्यामुळे आम्ही वर्षातून एकदाच काढतो बाहेर आणि हे सगळं मग साफ करून काढतो. तर इथं कोपऱ्यात एक जाळी झाली पहा, आणि तिकडे एक कोपऱ्यात जाळी आहे, बाकी कुठंच नाही आहे. असं कोपऱ्या कोपऱ्याला जे ज्या छोट्या छोट्या कातणी असतात ना त्या जाळं करतात. तर मंडळी हे पहा, अशी आहे फ्रेम, तुम्हाला पूर्ण दाखवते मी आता. इथे लाईटीच म्हणजे खिडकीतून उजेड पडतोय त्यामुळे थोडंसं हे होतंय, पण तुम्हाला बऱ्यापैकी दिसत असेल. हॉलमध्ये बाकीचं डेकोरेशन करायची काही गरजच पडत नाही. या फ्रेममुळे ना खूप असं मस्त लुक आलाय हॉलला, खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर ही तर माहिती मी तुम्हाला फ्रेमबद्दल पूर्ण सांगितली. आता आपण पाहूया टीव्ही युनिट. टीव्ही युनिटबद्दल सुद्धा बऱ्याचशा ताईंच्या दादांच्या कमेंट होत्या, तुमचं टीव्ही युनिट कसं आहे दाखवा आम्हाला, आणि कितीला बन म्हणजे काय काय वापरलंय त्याला किंवा कसं आहे सगळं दाखवा. तर ते मी तुम्हाला दाखवते, चला. तर मंडळी मी तुम्हाला टीव्ही युनिट दाखवते, त्याआधी तुम्हाला मी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. तर आमची टीव्ही आहे ना चार वर्ष झाले बंदच आहे. आम्ही मोठी टीव्ही पण नाही घेतली तर राहायला आल्यापासून. पहिली जी टीव्ही होती ना आमच्या घरामध्ये तीच आम्ही इथं लावून दिली, कारण मुलाच्या शिक्षणामुळे आम्हाला केबल घ्यायचीच नव्हती आणि टीव्ही लावायचीच नव्हती. त्यामुळे आम्ही लावलेत कॅमेरे, कारण इकडं आम्ही राहायला आलो ना आमच्या आसपास अजिबात एकही घर नव्हतं, सगळं मोकळं होतं, सगळ्या येड्याबाबळी काट्या होत्या आणि मग आम्हाला भीती वाटायची. त्यावेळेस मु मुलं असे लहानच होते, जास्त काही मोठाले नव्हते. हे जायचे ड्युटीवर आणि मुलं आणि मीच राहायचो इथं, तर भीती वाटायची. मग आम्ही आणि राहायला आल्यानंतर पहिल्याच दिवाळीला आमच्या घरी चोरटे पण आले होते. तर मग आम्ही काय केलं, सगळ्या दरवाजांना सेन्सर लावून घेतलेत. प्रत्येक दरवाजाला म्हणजे तीन दरवाजे आहेत आमच्या घराला, तर प्रत्येक दरवाजे म्हणजे दोन दोन दरवाजे आहेत, एक सेफ्टी दरवाजा आणि एक आपला आतला दरवाजा, असे दोन दोन दरवाजे येतं. तरी पण मग आम्ही काय केलं, सेन्सर लावून घेतले दरवा दरवाजांना. कोणी जर बाहेरचा दरवाजा तोडला बाय चान्स तर ते सेन्सर इतके मोठ्याने वाजतात ना, बाहेर पण वाजतात घरात पण वाजतात, तर त्या आवाजाने चोरटे पळून जातात. तर असे कोणी हात लावला किंवा थोडं तोडण्याचा प्रयत्न केला तर ते सेन्सर वाजतात. तर हे सेन्सर लावलेले आहेत आम्ही दरवाजांना, त्याला आला होता पंधरा हजार रुपये खर्च. आणि आम्ही घराच्या कामाच्या वेळेसच कॅमेरे लावून घेतले होते घराला. तर आमचे चोवीस तास हे कॅमेरे चालूच राहतात टीव्हीला, कोणी काही टीव्ही पाहत नाही.
तर असं पण झालं होतं बऱ्याच वेळा की बाई वरती इकडं चोरटे आले होते. आता इथं आसपास आमच्या सगळ्यांना माहिती आहे बऱ्याचशा लोकांना की यांनी सेन्सर बसवलेले आहेत. मग तिकडे चोरटे आले की मिस्टरांना फोन करून सांगायचे ते की तुम्ही सायरन वाजवा. सायरन असा वाजतो की आपल्या पोलीस जीपला जो केव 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 वाजतो ना, तर तो सायरन आहे मोठा. तर पोलीस आल्यास जी गाडीचा आवाज जसा येतो ना तसा आवाज येतो. तर त्यांनी फोन करून सांगितलं मिस्टरांना इकडे चोरटे आलेत तर तुम्ही सायरन वाजवा. मग आम्ही इकडून सायरन वाजवले की ते चोरटे तिकडून तसेच पळून जायचे. मग तर असे आहे. तर सगळ्यांना माहिती इथं सेन्सर लावलेले येतं त्यामुळं. तर असं आहे. आणि कॅमेरा एक आहे बाहेर, म्हणजे काही जाणवलं ना आम्हाला तर आम्ही इथं डायरेक्ट म्हणजे कुठं पाहायचंच नाही, डायरेक्ट कॅमेरा सम टी व्ही समोर येऊन उभं राहायचं आणि कुठं काय हालचाल आहे वगैरे सगळं पाहत होतो आम्ही, किंवा कोणी आले का गेले का, सगळं चारही बाजूला कॅमेरे, त्याच्यामुळे भीती वाटत नाही, सगळं दिसतं बाहेरचं आम्हाला घरात बसल्या बसल्या. तर अशी आम्ही सेफ्टी केलेली आहे. हे ड्युटी वाजतात दोन्ही मुलं घेऊन मी एकटी राहायचे, त्यामुळं आता तर मुलं काही मोठे झाले, चार पाच वर्षाचा गॅप झालाय, चार पाच वर्ष झाले आम्ही इथं राहायला येऊन. तर असे आहे. तर आता मी तुम्हाला मी तुम्हाला सांगते हे टी व्ही युनिट कसं बनवलेलं आहे. तर ह्या टी व्ही युनिटमध्ये ना थोडी मोठी टी व्ही असती ना तर सूट झाली असती, म्हणजे छान दिसली असती, पण आम्ही मुलांच्या शिक्षणामुळे त्याच्याकडे काही लक्ष दिलंच नाही. राहायला आल्यापासून आम्ही कॅमेऱ्यासाठी ती लावून दिली, म्हणलं काही पाहतं पण नाही आणि काही शोचं काय करायचं, त्यामुळं आम्ही तशीच ती, ती पहिलीच टी व्ही लावून दिली. टी व्हीला काय आम्ही केबल आतापर्यंत घेतली नाही किंवा डिश सुद्धा बसवलेला नाही आहे आम्ही. फक्त आम्ही वायफाय आहे ना बसवलेलं, तर वायफायवरती जेवण करताना फक्त तारक मेहताजी का उलटा चष्मा आहे ना, हा जेवण कर करतो ना तोपर्यंतच आम्ही वायफायवरती यूट्यूबवरती लावून देत असतो. बाकी इतर वेळेस आम्ही अजिबात टी व्ही लावत नाही, कोणी पाहत पण नाही, का आजकाल तर सगळे मोबाईलच येतं सगळ्यांकडं. तसं पण आता मुलं अभ्यास करतात ना, ते अभ्यासाच्या वेळेस काय करतात, आमच्याकडं मोबाईल आणून देतात, लॅपटॉप आणून देतात आणि ते आपले ते अभ्यास करत बसतात. असे ही जी फ्रेम दिसती ना, ही अशी चौ चौकोनी फ्रेम, तर हे जे देवळीसारखे कप्पे दिसतात वगैरे हे सगळं आम्ही म्हणजे प्लायवूडमध्ये बनवून घेतलेलं, असे बॉक्स येतं आणि त्यामध्येच असं देवळीसारखं केलेलं आहे. तर आम्ही घराला काय कुठला आर्ट आर्किटेक्ट वगैरे लावला नव्हता. आमचा जो फर्निचरवाला फर्निचरवाला होता ना तो खूप छान होता. तर त्यांनी बरेचसे फर्निचरचे कामं केलेले आहेत, त्याला बराचसा अनुभव होता. तर तो म्हणला आपण असं असं करू, मग आम्ही त्याच्यानुसार करत गेलो. मनानेच केलेलं आहे, काही मिस्टरांच्या डोक्याने केलं, काही फर्निचरवाल्याच्या डोक्याने केलं, असं केलेलं आहे. तर हे सगळं म्हणजे चौकोनी बनवलंय ना, हे सगळं प्लायवूडमध्ये बनवलेलं आहे आणि त्यालाच डिको कलर दिलेला आहे. डिको कलरचे सात ते आठ थर दिलेले आहेत, तर त्याला हे पांढरा दिसतंय याला सगळं कलर हा पांढरा, तर हा कलर आहे, सात ते आठ थर कलरचे दिलेले आहेत. तर म्हणजे आमचा मेन दरवाजा आहे ना सागाचा, त्याला पॉलिश करण्यासाठी हा डिको कलर आणि हॉल सॉरी आमच्या बेडरूममध्ये पण डिको कलर केलेला आहे थोडासा डिझाईन करून. तर असं तिन्ही मिळून आम्ही चाळीस त्रेचाळीस हजार रुपये लागले होते काहीतरी. तर त्यावेळेस आम्ही काही हिशोब केला नाही किती लागले, पण अंदाजे चाळीस त्रेचाळीस हजार रुपये लागले होते त्या डिको कलरला, दरवाजाच्या पॉलिशला वगैरे. तर त्याला कलर आहे, बाकी काही नाही लावलेलं. आणि हे मध्येच तुम्हाला बा ब्राऊन दिसतंय ना, तर हे चारकोळ सीट आहे. तर त्याच्या खाली सुद्धा प्लाय म्हणजे मोठा प्लाय लावलेला आहे, त्याला फिट केलेलं आहे आणि त्याच्यावरती चारकोळ सीट लावलेला आहे. तर तो पण असा खूप डिझाईन तुम्हाला जवळून पण दाखवते मी. तर मस्त डिझाईन आहे त्यावरती पण, चारकोळ शीट म्हणतात त्याला, तर ते लावलेले आहे. आणि आमच्या फर्निचरवाल्यांनीच अशा मस्त लाईटा वगैरे काढून दिल्या होत्या देवळीमध्ये वगैरे, म्हटलं तुम्हाला शोपीस वगैरे ठेवायला छान दिसल, तर त्या प्रकारे आम्ही केलं होतं हे पहा. आणि घराच्या कामाच्या वेळेस म्हणजे आम्ही इलेक्ट्रिशियनचं काम केलं आणि त्यावेळेस आम्ही कॅमेऱ्याच्या सगळ्या वायरी वगैरे काढून घेतल्या होत्या, त्यामुळे वरून काहीच वायरी वगैरे राहिल्या नाही, सगळ्या आत अंडरग्राऊंडच आहेत खाली. तर ह्या सगळ्या प्लाय आहे ना, प्लाय खाली सगळ्या वायरी गेलेल्या आहेत, वर अजिबात दिसत नाही. तर टीव्हीला सुद्धा कॅमेऱ्याची वायर लावलेली ना, तर सगळे सगळीकडे कॅमेरे त्या टीव्हीला दिसतात. तर मंडळी हे पहा, ही चारकोल शीटेमध्ये याला असं च म्हणजे आयताकृती आहे डिझाईन आणि छान ही चमक मारतं, शाईन मारतं चांगलं. पण याच्यात एक महत्त्वाचं म्हणजे एक चूक झाल्या गेली, आम्हाला माहीत नव्हतं हे, म्हणजे असं तुकडे करूनच लावावं लागतं एकदम पूर्ण असं एक सारखं मिळत नाही आपल्याला, एकाच म्हणजे एकाच पीसमध्ये मिळत नाही. तर त्याचे तुकडे करून लावले ना, इथं तुम्ही बघू शकता असं याच्या फिगर आहेत ना मॅच होत नाही, इथं ह्या फिगर मॅच होत नाही, असं थोड्याशा हे आयताकृती आहे ना ते असं खालीवर खालीवर होतं, पण ते लांबून काही एवढं दिसत नाही, जवळून दिसतं बा. तर याला खूप शाईन आहे आणि छान दिसतं. तर हे प्लायच्या वरतीच आम्ही चारकोळ शीट लावलेलं आहे. तर इथं इतकं काही फिगर मॅच झालं नाही, दिसत नाही, पण इथं जास्त दिसतं हे पहा, इथं असा थोडासा गॅप दिसतो, तर तो जवळ आला ना मगच दिसतोय, लांबून दिसत नाही. तर मंडळी हे चारकोळ शीट आहेत ना, तीन आहेत, एक दोन तीन. तर हे आयताकृतीमध्येच लांबलचक असे चारकोळ शीट मिळतात. तर हे आपल्याला जॉईन करून लावावं लागतात, पण त्याच्या फिगर काही मॅच होत नाही. तुम्हाला लावायचं असेल ना तर तुम्ही विचारपूस करून पाहूनच लावा. आम्ही जी चूक केली ना तर तुम्ही ती चूक करू नका. दिसायला छान दिसतं पण त्याच्या फिगर काही मॅच होत नाही. कसं आहे ना, आपल्या घराचं काम एकदाच होतं, परत परत काही होत नाही. तर हे चारकोळ शीट तीन आहेत ना, मला साडे साडेसात हजार रुपयाला पडले होते. हे सगळं प्लायमध्ये बॉक्स बनवलेले येतं आणि याला व्हाईट कलर दिलेला आहे, डिको कलर म्हणतात याला. हे व्हाईट आहे ना, हे डिको कलर आहे पहा. तर प्लायमध्ये बनवून घेतले बॉक्स आधी फर्निचरवाल्यांनी, त्याला मस्त अशा लाईन वगैरे त्यांनी छान पाडल्या होत्या, त्याला कलर दिलाय. आणि ह्या लाईट वगैरे सगळं फिट म्हणजे कुठं लाईट बसवायची काय वगैरे सगळं फर्निचरवाल्यांनी सांग सांगितलं होतं आणि आमच्या इलेक्ट्रिशियननी मग त्या लाईटी वगैरे सगळ्या फिट करून दिल्या होत्या.
आणि ह्या काचानंतर मग आम्ही त्यामध्ये प्लायवूडमध्ये छिद्र पाडून आमच्या फर्निचरवाल्यांनीच त्या काचा आम्हाला बसून दिल्या, त्यावरती असं शोपीस वगैरे ठेवण्यासाठी. तर मंडळी हा तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये काही डिको कलर व्यवस्थित दिसणार नाही, पण ऑन ग्राउंड जर पाहिला ना हा डिको कलर एकदम काचासारखा चमकतो, एकदम एकदम प्लेन वाटतो, च त्याला अशी शाईन आहे, चमक मारतो, तो काही डाऊन पण होत नाही. एक कपडा मारला ना त्याच्यावरती पुन्हा तो चमकायला लागतो. तर असं आहे याचं डिको कलरचं खूप छान आहे. हे खाली ड्रावर वगैरे बनवून दिले, काही म्हटलं तुमचं रिमोट वगैरे हे ते थोडंसं सामान राहील इथं, त्यामुळं असं बनवलं होतं. तर असं आहे आमचं टी व्ही युनिट. तर मंडळी कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काही अजून याच्याबद्दल प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. तुम्हाला फ्रेम बनवायची असेल आणि त्या भैयांचा तुम्हाला नंबर जर पाहिजे असेल तर तेही तुम्ही विचारा, तुम्हाला नंबर नक्की नक्कीच मी कमेंटमध्ये देईल. तर असा होता आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.